नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. जेवण न आवडल्यानं बांधकाम मजुराला हातोड्यानं मारहाण करून खून केल्याची घटना महंमदवाडी परिसरातील एका नियोजित गृहप्रकल्पाच्या आवारात घडली आहे. आरोपीनं आणखी एकाच्या डोक्यात हातोडा मारल्यानं तो गंभीर जखमी झाला. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी एकाला अटक केली आहे. भुवन सरकार असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी कमल मार्डी याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 103, 118(1), 352 नुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. याबाबत शक्तिमंडल मंडल यानं कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना महंमदवाडी परिसरातील एका लेबर कॅम्प येथे रविवारी दुपारी 1:30च्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महंमदवाडी परिसरात एक गृहप्रकल्पाचं काम सुरू आहे. गृहप्रकल्पातील कामगार वसाहतीमध्ये सरकार आणि मार्डी राहिलाय. रविवारी दुपारी सरकार यानं सहकारी बांधकाम मजुरांसाठी जेवण तयार केलं. जेवणाची चव न आवडल्यानं मार्डी यानं सरकारला शिवीगाळ केली. वादातून आरोपीनं सरकारच्या डोक्यात शेजारी ठेवलेला हातोडा मारला. सरकारच्या नाकावर हातोडा मारल्यानं तो गंभीर जखमी झाला. आरोपीने शेजारी असलेला रामप्रीत मंडल यांना हातोड्यानं मारहाण केल्यानं ते जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे आणि तपास पथकानं घटनास्थळी धाव घेतली. सरकार यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या प्रकरणी रविवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करून आरोपी मार्डी याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.